छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराला स्थळ श्री शिवचंदजी लड्ढा विद्यालय येथील सभागृहामध्ये समस्त तिवसा तालुक्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच लोकप्रतिनिधी, गावकरी, महिला, पुरुष मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिवस म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. तर तिवसा तालुका येथील शिवणगाव फत्तेपूर येथे सलग दोन महिन्यांपासून स सदृश्य भूकंपासारखे धक्के जाणवले आहेत. याबाबत भूगर्भ परीक्षाची माहिती गावकरी मंडळींना देण्यासाठी परीक्षण शास्त्रज्ञ म्हणून आले. तसेच तिवसा तालुक्यातील समस्त शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. या भूगर्भ परीक्षणाच्या घटनेच्या माहितीसाठी उपस्थित श्रीनिवास औंधकर, संचालक M G M A P J Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर, तिवसा तालुका तहसीलदार मयूरजी कळसे, महसूल तहसीलदार आशिष नागरे, नायब तहसीलदार श्री नरेंद्रजी कुरळकर, पंचायत समिती गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे, माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, श्री पंकजभाऊ देशमुख, अविनाश ठाकरे, निलेशभाऊ श्रीखंडे, संजयभाऊ देशमुख, जसबीर ठाकूर, सरपंच धर्मराज खडसे, उपसरपंच राजश्रीताई तेलंगे, ग्रामविकास अधिकारी विनोद खडसे यांच्या उपस्थितीमध्ये सदृश भूकंपासारख्या धक्क्याबाबत प्रास्ताविक करून प्राथमिक माहिती दिली आहे. यामध्ये समस्त शिवणगाव फत्तेपूर ग्रामस्थ उपस्थित होते.
G nine महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील शिवणगाव फत्तेपूर या ठिकाणी आले असून या ठिकाणावर सदृश्य भूकंपासारखे झटके जाणवले असून या विषयावर अ, सर आलेले आहे. यांची परीक्षण माहिती जानकारी घेऊया. तुमचे नाव सर?
मी श्रीनिवास औंधकर, संचालक M G M A P J Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, संभाजीनगर. आणि तिवसा तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून शिवणगाव आणि शिरसगाव या दोन अ, गावांमध्ये जे अतिशय सूक्ष्म भूकंप धक्के बसले होते, त्याच्याकरता माननीय तहसीलदार श्री कसे सरांनी आमंत्रित केल्यानंतर या ठिकाणी नागरिकांच्या जे मनातली भीती होती ती कमी करण्याकरता मी आज आलो होतो.
आणि सर, तुम्ही मग अ, भूकंपावरच किंवा बाकी इतर गोष्टीवर परीक्षण करता?
नाही, मी तसं आता अंतराळशास्त्रज्ञ आहे आणि सोबत हवामान तज्ज्ञ देखील आहे आणि भूकंप तज्ज्ञ देखील आहे. त्यामुळं तिन्ही विषयामध्ये माझं काम चालतं आणि त्यामुळं या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी इथं आमंत्रित केल्यानंतर मी तातडीने इथं आलो आणि आज नागरिकांमधली भीती जी होती ती कमी करण्यासाठी या खास त्याकरता इथं येऊन गेलो आज.
जसं की आपण सर्वांना परिचित आहे की गेल्या दीड दोन महिन्यांपासून अ, शिवणगावचं जे आहे, शिवणगाव पेरीफेरी पकडून याच्या चार ते पाच किलोमीटरच्या परिसरात, मग शिरसगाव मोझरी असू द्या, शेंदोळा असू द्या किंवा फतेपूर असू द्या, या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के हे नागरिकांना जाणवायला लागले होते. अ, गेल्या आठवडाभरापासून याची तीव्रता म्हणा, इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी वाढत चालली होती. त्याच अनुषंगाने आपण आज अ, श्रीनिवास औंधकर सर, जे ज्यांचा भूगर्भशास्त्र आणि अंतराळ या दोन्ही विषयात ते तज्ज्ञ आहेत. त्यांनी नांदेडमध्ये अ, अशाच जे अ, रहदारीच्या वस्तीमध्ये असे जवळपास आठशे पंचवीस भूकंपाची नोंद झाली होती, त्याचाही अभ्यासाचा अनुभव साहेबांना आहे. तर म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अ, विशेष विनंतीवरून सर आज संभाजीनगरहून आज इथे आले होते. गावकऱ्यांच्या त्यांनी शंका प्रेझेंटेशनच्या मार्फतही दूर केल्या, त्यांची प्रश्नोत्तरांनाही त्यांनी उत्तरं दिली आणि अ, बऱ्यापैकी आज आपण असं, अ, अजूनही आपली जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची टीम ही चोवीस ऑक्टोबरला इथे व्हिजिट करून गेली शिवणगावमध्ये. त्याचा अहवालही आपल्याला काल त्यांनी आर डी सरांना पाठवला आहे आणि आज आपल्याला ते बाय सुद्धा देणार आहे. ती टीमसुद्धा तिवसामध्ये पोहोचलेली आहे आणि थोड्याच वेळात शिवणगावला येईल. आणि जसं आपण नागरिकांची चर्चा होती, त्या दिवशी मागणीही केली होती पर बऱ्याच लोकप्रतिनिधींनी, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी जी एस आयच्या टीमलाही अ, त्यांना आदेश केले की तुम्ही जे सिस्मोग्राफ आहे ते लोकल या ठिकाणी या गावात श- शिवणगावमध्ये बसवा. त्या अनुषंगानेही पुढची कारवाई करण्यासाठी जी जी एस आयची टीम आज त्याच्यावर कार का, काम करेल. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा मी नागरिकांना अ, माननीय श्री औंधकर सरांच्या अनुमतीने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो की आपण पु- घाबरण्याचं बिलकुल कारण नाही आहे. हे छोटे सौम्य धक्के आहेत आणि हे लवकरच थांबतील. जसं आतमध्ये शेंदोळा दसकटमध्येही असे धक्के जाणवायचेत, काही दिवस ते जाणवले आणि नंतर त्याचा काही कुठे दुष्परिणाम झालेला नाही किंवा मोठ्या भूकंपाचा ते परिवर्तितही झाले नाही. त्याच्यामुळे त्याच प्रकारचे हे अ, सौम्य धक्के आहेत आणि हेही काही दिवसात सेटल होतील. हे त्यामुळे नागरिकांनी कृपया घाबरून जाऊ नये.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.